तुमका माय मोवाचयों कार आशो अर्य पंडी सुर्वेक मोव्या मुखेल कप्रो शटेक सी बैठक बैटक अमेकला गिल्ली गर तोरा घराक गरकला लो रंग उद्गाववां पाचा सा पाचाशा प्राणी समरालल गाकरवालान कु, कुट गोण कुट्रा मजे सद्याच्या फुगिल्ले चांगलें की आमच्या परोप मनीस ड्रम काम बरें करता वे खूब जायते काम आमी म्हज्या कडेन दाखयता अचानक बदल जाल्ल्या कारणान आगात सगळी कळा करली

बरेच झगडे दूर झाले आणि ते दूध डोंगरात आणि उभल्या अजून अजून जाम केलं आणि इनाम करून घेतले काल मी देमेर झाला क्रिकेट टूर्नामेंट आणि कुंडली पण ती सी അൽകീച്ച പി എസ് സി ഡാൻ